लोकसभा निवडणुकीतील मतदार यादी आणि विधानसभा निवडणुकीतील मतदार यादी वेगळी असल्याचा दावा आमदार रोहित पवारांनी केलेला आहे. यावर मंत्री बावनकुळेंनी पलटवार केलेला आहे. लोकसभेचीच मतदार यादी विधानसभेत वापरल्याचं बावनकुळे म्हणाले. तर रोहित पवारांनी या याद्यांमधला फरक दाखवावा आणि आपल्याकडून 1000 रुपये घेऊन जावं असं आव्हान बावनकुळेंनी दिलंय.
लोकसभेला इलेक्शन पारदर्शक पद्धतीने झालं. अहंकार होता त्यांना, असं वाटत होतं नाही आपण येतोच आहे, पैशाचा वापर केला, पण तसं नाही झालं. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक ट्रायल झाली. लोकसभा आणि विधानसभेच्या मध्ये महिन्याला 8 लाख जे मतदान नोंदणी तिथं झाली, 48 लाख मतदान अधिकचे वाढवले गेले, मुद्दामून वाढवले गेले. हा जो प्रयोग महाराष्ट्रामध्ये आज झाला तोच बिहारमध्ये आत्ता झाला असावा, पण बिहारमध्ये थोडंसं उलटं झालंय, तिथं मायनस जास्त झालेत, आपल्याकडे वाढले जास्त होते.
रोहित पवारांना या ठिकाणी एवढंच सांगत आहे, ते ज्या मतदार यादीवर निवडून आले ती मतदार यादी आणि नगरपालिकेची मतदार यादी त्यात फरक दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. माझ्याकडनं तुम्ही त्यांना सांगा 1000 रुपये बावनकुळेकडनं घेऊन जा, मला फरक दाखवा. ते जामखेड कर्जत मतदारसंघातनं कुठल्या यादीवर निवडून आले आणि तीच मतदार यादी आता नगरपालिकेला आहे, तीच लोकसभेला होती. त्यांचा खासदार निवडून आला लंके, लंके याच मतदार यादीवर, Rohit Pawar याच मतदार यादीवर, आणि आता आम्ही याच मतदार यादीवर या ठिकाणी निवडणुका होत आहे.